बोला सर.
गणेश स्थापनेच्या अनुषंगाने व गणेश स्थापना झाल्यानंतर काही जे बदमाश लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत, त्यांना प्रतिबंध करणे हे गरजेचे आहे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या अनुषंगाने. त्यामुळे आम्ही एक जे एक बदमाश होता प्रवीण उर्फ भावडू सुभाष वाघ भडगावचा, याचा प्रस्ताव पाठवला होता हद्दपारीचा. ते माननीय S D S D M साहेबाकडे सदरचा प्रस्ताव गेल्यानंतर त्याला दोन वर्षाची हद्दपार करण्यात आलेले आदेश आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने, ॲडिशनल एस पी मॅडमच्या आदेशाने आम्ही ते प्र पाठपुरावा करून पूर्तता करण्यात आलेली आहे आणि कालच त्याला कल्याण या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. असे जे कृत्य जो कोणी करील त्याच्यावर आतापर्यंत चार गुन्हे भाज I P सीचे आहेत आणि तीन एन सी आहेत, म्हणजे जवळपास सात एक गुन्हे त्याच्यावर आहेत छोटे मोठे. जे गुन्हे असे गुन्हेगार आहे आगाऊपणा करणार त्याला आम्ही हद्दपार करणार आणि पुढील कडक कारवाई करणार. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.
धन्यवाद सर. सर, आपण किती लोकांच्या हद्दीपार गुन्हे पाठवले होते? नाही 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 चार, दोन, पाच किती पाठवले होते?
ठीक आहे, सध्या सध्या चोवीसमध्ये आम्ही चार प्रस्ताव पाठवलेले आहेत. हं? अजून त्याचे नाव डिस्क्लोज करता येत नाही. आम्ही पंचवीसमध्ये पण एक पाठवलेलं आहे. जसजसं जो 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 कोणी आगाऊपणा करेल त्याचा आम्ही निश्चितपणे प्रस्ताव पाठवू आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार. भडगाव तालुक्यात पोलीस स्टेशन अंतर्गत शहरी भागात बावीस गणपती आहेत आणि ग्रामीण भागात बावीस असे चौवेचाळीस गणपतीची आपण परवानगी दिलेली आहे. रीतसर त्यांना नियम अटी टाकून दिलेली आहे. त्यानुसार त्यांनी ते गणपतीचं जे काय प्रोसेस आहे ते केलं पाहिजे, शांतता राखली पाहिजे, कुठले गालबोट न लागता व्यवस्थित शांतरित्या पार पाडलं पाहिजे. योग्य तो पण बंदोबस्त नेमलेला आहे. आम्ही रूट मार्च पण केलेले आहे. जे आरोपी आहे, बदमाश आहेत, त्यांच्याविरुद्ध आम्ही कारवाई, आमची प्र प्रतिबंधक कारवाईसुद्धा चालू आहे. आणि त्या दरम्यान ईद ईद सणसुद्धा आहे. आम्ही ते ईदवाल्यांची पण सर्वांचे जे मेंबर आहे, सभासद आहे इथले, त्यांना बोलावून त्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना विनंती केली आणि त्यांनी विनंती मान ठेवून त्यांनी सात तारखेला मिरवणूक काढण्याबद्दल त्यांनी आश्वासन दिले. ज्या एकोपा राहणे हाच महत्त्वाचा उद्देश आहे. त्या निमित्ताने या सर्व गोष्टी आम्ही करत आहोत. शांतता राखावी तालुक्यात. नमस्कार.
धन्यवाद सर.
जे जे बदमाश आहे त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई तर आम्ही केलेलीच आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो की तुम्ही कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. कुठले कायदा हातात घेऊ नये, शांतरित्या आपलं सण साजरा करावा ही सर्वांना विनंती.
धन्यवाद सर. हो.